आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने उपस्थित झालेले सर्व या कार्यक्रमाला आपण बहुसंख्येनं भेट दिली आणि उद्यासुद्धा आपण ठामपणे या ठिकाणी कार्यात आपण उपस्थित राहावं अशी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांचा आज वाढदिवसानिमित्ताने उदापूर गावाच्या वतीनं, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं वतीनं शुभेच्छा.
राष्ट्रवादीवर प्रेम करणारे सर्व युवा वर्ग यांना मी सदिच्छा आणि शुभेच्छा देईल की या का- राष्ट्रवादीचा असाच उत्तरोत्तर भाविका चांगला जावा. आणि मी अतुल शेठ बेनके यांना माझ्या उदापूर ग्रामपंचायतच्या वतीने, उदापूर ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देते. तुम जिओ हजार साल, साल को आयु हो पचास हजार.
प्रथमतः सर्व युवकांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करत आहे. ते स्वागत करत असताना याच्या अगोदरसुद्धा या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहेच आहे, पण ह्यावेळी जरा वेगळं चैतन्य आज ह्या शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि हे वेगळं चैतन्य दोन हजार एकोणीसपर्यंत असंच टिकून राहावं अशा पद्धतीची अपेक्षा सर्व ग्रामस्थांकडून या ठिकाणी अशा पद्धतीची अपेक्षा करतो.
युवक शाखेचं उदापूरच्या उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वीही युवक शाखा आपण उदापूरमध्ये काढली होती, पण आत्ताची युवक शाखा ही नव्याने आपण निलेश, निखिल आणि श्रीकांतच्या नेतृत्वाखाली आपण ही काढतोय. एक नवीन उजाळा सरपंचताईंनी सांगितल्याप्रमाणे एक नवीन उमेदीने आणि एक नवीन जोशाने यंदाचे तरुण सर्व सहकारी उदापूरमध्ये यंदा दिसून येत आहेत. अनेक तरुण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होऊ लागलेले आहेत. गेल्या पाच सहा महिन्यापासून या तालुक्यामध्ये जवळपास साठ शाखेंचं उद्घाटन आम्ही केलं. काल अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच हजार शाखा उद्घाटन करणार आहेत आणि जुन्नरमध्ये आजपासून येत्या एक महिन्यामध्ये शंभर शाखेंचं उद्घाटन करणार आहे. त्याची सुरुवात आज आपण गायमुखवाडीपासून केली आणि आज पहिला दिवस म्हणजे आज उदापूरमध्ये आहे. मागील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, त्याचबरोबर जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. आणि हे यश प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं सर्व तरुणांचा बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळ्या प्रकारचा झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्यांचा पक्ष आहे. आपल्या तालुक्याला आणि विशेषतः उदापूर गावाला शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. शेतकऱ्यांच्या हिताचा जो निर्णय घेईल, शेतकऱ्यांच्या बाजूने जो ठामपणे उभा राहील, त्या पक्षाच्या मागं आपण उभं राहायला पाहिजे. ही भूमिका यंदा उदापूरकरांनी घेतलेली आम्हाला सर्वांना दिसून येत आहे. कांदासारखं मोठं पीक उदापूर गावामधले आणि परिसरामधलं आहे. त्या कांद्याची परिस्थिती मागील दोन वर्षांमध्ये काय झाली आपण बघितलेलं आहे. त्यापूर्वी शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा शेतीला जो भाव मोठ्या प्रमाणात मिळायचा, कांदा चांगल्या पद्धतीने त्याला भाव मिळाला. कांदा खूप महाग झाला महाग झाला म्हणून आपले खासदार कांद्याची माळ घालून संसदेमध्ये आंदोलन केलं आणि आता शेतकऱ्यांचा कळवळा येऊन सरकारच्या मध्ये असताना सुद्धा सरकारच्या विरोधात पण आम्ही आहे अशा प्रकारचं शेतकऱ्यांबरोबर आंदोलन पण करतात. असे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बाजूने जर कोण असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्यायच नाही असं सर्व लोकांनी ओळखले, शेतकऱ्यांनी ओळखले आणि तरुणांनी पण ओळखलेलं आहे. म्हणून मला आनंद होत आहे की आज जुन्नर तालुक्यामधल्या उदापूर गावामध्ये आल्यानंतर उदापूर गाव या सर्व परिसरातल्या मतदारसंघातलं, या पिंपळगाव जोगा खोऱ्यातलं आणि विशेषतः अंकुश शेठ तुमच्या मतदारसंघातलं एक द्वार आहे. या उदापूर गावात त्याच्या ज्या पारावर आणि या चौकाची चर्चा होती तीच चर्चा बबनराव सगळीकडे पसरते. मग तो आदिवासी विभाग असेल, तुमचा रिंग रोड असेल, नाहीतर इथलं कोपरे मांडवे असतील किंवा अनेक ह्या आदिवासी भागातल्या पट्ट्या असतील. म्हणून उदापूर गावामधून आमचे तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. तुमच्या शेतकरी बांधवांसाठी जे ज्या गोष्टी गरजेच्या असेल ते पक्षाच्या माध्यमातून आणि या शासनाच्या मा-, माध्यमातून त्याला वटणीवर आणून तुमच्या मागे ठामपणे उभे राहण्याची भूमिका आमची सगळ्यांची आहे. याच्यासाठीच आमची युवक संघटना इथं स्थापन झालेली आहे. ही आमची संघटना फक्त बोर्डावर नाव लावायचं म्हणून नाही, ही फक्त एक पार्टी म्हणून नाही, ही आमची युवक संघटनेची पार्टी या संपूर्ण उदापूर गावाच्या शेतकऱ्यांची ढाल म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून संघटनेतल्या सर्व तरुणांना इतक्या मोठ्या प्रमाणात पक्षाच्या आमच्याकडून अधिकार प्राप्त करून देणार आहोत की जेणेकरून या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत पोलीस स्टेशन असेल, महसूल खाता असेल, एम एस सी बी असेल, अन्यथा जिल्हा परिषद किंवा मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पण जे जे काम करायचं असेल या संघटनेच्या माध्यमातून आपल्या सर्व घराच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि म्हणून ही युवक संघटना जी आहे या भविष्य कालावधीमधली ही नांदी असणार आहे. अजितदादांना या राज्याचा मुख्यमंत्री करण्याचा संकल्प संपूर्ण महाराष्ट्राने उचलला आहे. त्याच्यामध्ये जुन्नर तर कमी पडणारच नाहीये, पण उदापूर पण कुठल्याच बाबतीत मागं नाही राहिलं पाहिजे अशी आमची भावना आहे. कारण उदापूरला पंचायत समितीचं सभापती करण्याचं पण मान बेनके साहेबांनी इथून मागच्या कालावधीमध्ये दिलाय. उदापूर आणि परिसरातले इकडचे जे काही वरचे आदिवासी पट्ट्यातले गावं असतील या सगळ्या परिसरामध्ये अधिकचा न्याय, अधिकचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न असतील ते निर-, ते सोडवण्यासाठी बेनके साहेब सातत्याने तुमच्या पाठीशी राहिले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षही तुमच्या पाठीशी राहिले. शेवटी या परिसरामध्ये नवीनच जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून अंकुशरावला तुम्ही मोठ्या मताने इथं निवडून दिलेलं आहे. हा विश्वास तुम्ही सगळ्यांनी आमच्यावर जो टाकलेला आहे, शेवटी हे अंकुशरावच्या मामाचं गाव आहे आणि मामाच्या गावाला आमच्या पक्षाकडून किंवा अंकुशरावच्या माध्यमातून कुठल्याच बाबतीत कमी पडणार नाही एवढं पण मी सांगतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांच्या सुखदुःखात आपला प्रपंच, आपले लेकरं बाळं आणि आपलं गाव चांगल्या दिशेने नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिकृतरित्या या उदापूर शाखेचं युवक संघटनेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अतुल सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अतुल सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.